नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या komalnaganerecipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. बरं, दिवाळीच्या फराळातला आज आपण असा फराळ बनवतोय की जो लवकर संपतो, सगळ्यांना आवडतो आणि सगळ्यांना हवा हवासा वाटतो असा फराळ बनवणार आहोत, ते म्हणजे चिवडा. तर चला चिवडा बनवायला सुरुवात करूया. तर 1 किलो चिवडा बनवण्यासाठी इथं मी मुरमुरे घेतलेत. तुम्ही भडंगचे मुरमुरे वापरू शकता, तुम्ही पोह्यांचे वापरू शकता, तुम्ही दगडी पोहे वापरू शकता, हवे तो मुरमुऱ्याचा प्रकार वापरू शकता. सगळ्यांची पद्धत जवळजवळ सारखी असते. तर इथं मी 1 किलो मुरमुरे चिवडा बनवण्यासाठी हे मुरमुरे घेतलेत, हे स्वच्छ केलेत मी, त्यातले खडे काढायचे, व्यवस्थित चाळून घ्यायचं म्हणजे कचरा वगैरे निघून जातो. चिवड्यासाठी मी तर 600 ग्रॅम मुरमुरे घेतलेत, म्हणजे अर्धा किलोच्या थोडंसं वरती. 600 ग्रॅम मुरमुरे आहेत तेव्हा त्या टायमाला मी 100 ग्रॅम शेंगदाणे घेतले, 100 ग्रॅम डाळवं घेतले, त्याच्यानंतर लसूण तुमच्या इच्छेनुसार, जर खात नसाल तर घातला नाही तरी चालतो. त्याच्यानंतर खोबरंसुद्धा 100 ग्रॅम असतं. इथं मोहरी घेतली आहे, त्याच्यानंतर हळद घेतली आहे, लाल मिरची पावडर घेतली आहे, मीठ आणि साखर, एवढ्या गोष्टी आपल्याला लागणार आहे चिवड्यासाठी. तर आता एक लक्षात घ्या, तुम्हाला जर मक्याचा चिवडा टाकायचा असेल तर ती गोष्ट ॲड होते आणि मग तुम्ही असं करू शकता की 50-50 ग्रॅम किंवा 70-70 ग्रॅम प्रमाण घेऊ शकता प्रत्येक वस्तूचं. म्हणजे जर तुम्ही मक्याचा चिवडा टाकणार असाल तर तो 70 ग्रॅम घ्या आणि बाकीच्या वस्तूसुद्धा 70 ग्रॅम घ्या आणि कांदासुद्धा त्याच्यात ॲड करा 70 ग्रॅम, असं म्हणजे जेणेकरून बरोबर 1 किलोचा तुमचा चिवडा तयार होईल. 70 किंवा 60 ग्रॅम घेऊ शकता. तर आता 1 किलो चिवड्यासाठी मी सांगितलं 600 ग्रॅम पोहे आणि बाकीचं सगळं 600 ग्रॅम मुरमुरे आणि बाकीचं सगळं साहित्य 100-100 ग्रॅम. तर चला सुरुवात करूया चिवडा बनवण्यासाठी. तर कढीपत्तासुद्धा आहे जो इथे मी घेतला नाही आता, तो ओला आहे म्हणून. तर चला सुरू करूया. जेव्हा आपण 1 किलोचा चिवडा करतोय तर 1 किलोच्या चिवड्यासाठी तुम्हाला 100 ग्रॅम तेल पुरेसं असतं, म्हणजे तुमच्या मसाल्यासहित प्रिपेअर होतं व्यवस्थित. तर चला सुरुवात करूया. तर तेल व्यवस्थित गरम करायचं. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी इथं सगळ्यात पहिले शेंगदाणे तळून घेते. आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथं मी 100-100 ग्रॅम सांगितले, पण तुमच्या घरात जर एखादी गोष्ट जास्त प्रमाणात खाल्ली जाते चिवड्यातले किंवा एखादी खाल्लीच जात नाही तर त्या गोष्टी तुम्ही कमी जास्त करू शकता. असा कोणताच नियम नाही की एवढंच टाकलं पाहिजे. पण नॉर्मली जेव्हा 1 किलो चिवडा केला जातो तर त्याच्यात सगळ्या गोष्टी ह्या 100-100 ग्रॅम टाकल्या जातात आणि मुरमुरे 600 ग्रॅम टाकले जातात. तर चला सुरुवात करूया. आधी मी शेंगदाणे भाजून घेते व्यवस्थित. तर शेंगदाणे भाजायचे, तळायचे सॉरी, तर मी शेंगदाणे तळून घेते इथे व्यवस्थित, एकदम बारीक गॅसवर तळायचे म्हणजे एकसारखे शेंगदाणे तळले जातात.
आवाज यायला सुरुवात झाली की शेंगदाण्यांचं शेंगदाणे काढून घ्यायचे. जोपर्यंत आवाज येत नाही तोपर्यंत गॅस बारीक करायचा आणि बारीक गॅसवर तळायचे, म्हणजे अंगावरही येत नाही आणि व्यवस्थित तळलेही जातात. हा आवाज यायला सुरुवात झाली आहे, त्या टायमाला मी साईडला काढून घेतेय. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही चिवडा करत असताना तर मुरमुऱ्याचं जे तुमचं भांड आहे ते साईडला ठेवायचं आणि सगळ्या तळलेल्या गोष्टी त्या मुरमुऱ्यात ॲड करत जायच्या, जेणेकरून एक्स्ट्रा भांडी पडत नाही, तेल वाया जात नाही तळलेल्या गोष्टींचं, ते लगेच मुरमुऱ्यांना लागतं आणि व्यवस्थित चिवडा सुद्धा तयार होतो. तर हे मी डायरेक्ट मुरमुऱ्यांमध्ये ॲड करणार आहे आता. हा इथे मी शेंगदाणे लगेच मुरमुऱ्यांमध्ये ॲड करून घेतलेत आणि सगळ्या गोष्टी मी तळून डायरेक्ट याच्यातच टाकणार आहे, जेणेकरून ते व्यवस्थित व्हावं. आता शेंगदाणे तळून झालेत, आता आपण डाळे तळून घेणार आहे व्यवस्थित. तर चला घेऊया मग. डाळ ॲड करतेय आणि डाळ सुद्धा व्यवस्थित तळून घेतेय. तर गॅस मोठा करायचा थोडं डाळांना आणि व्यवस्थित सुरुवातीला 1 मिनिटभर आणि व्यवस्थित डाळे तळून घ्यायचे. इथं मी डाळेसुद्धा व्यवस्थित तळून घेतेय. खूप जास्त कलर बदलायचा नाही, गोल्डन कलर येईपर्यंत तुम्हाला तळून घ्यायचा आहे. एकदा कलर यायला सुरुवात झाली की डाळे तेलात ठेवायचे नाही, कारण तेल ऑलरेडी खूप जास्त गरम असतं, त्याच्यामुळं ओव्हर फ्राय होण्याची पण शक्यता असते डाळे. त्याच्यामुळं थोडा थोडा कलर यायला सुरुवात झाला की काढायला सुरुवात करायची डाळेसुद्धा. गोल्डन कलर येईपर्यंत मी तळून घेते. तर आता डाळेसुद्धा व्यवस्थित तळले गेलेत, त्या टायमाला मी साईडला काढून घेते. खूप जास्त नाही तळायचे, लक्षात घ्या, गोल्डन कलर इनफ आहे. डाळे व्यवस्थित तळलेत आणि मी साईडला काढले. त्याच्यानंतर मी खोबरं ॲड करते. आता इथं मी खोबऱ्याचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं, कारण आमच्या घरी कमी खाल्लं जातं, पण नॉर्मली तुम्ही 100 ग्रॅम घेतलं पाहिजे जेव्हा तुम्ही 1 किलोचा चिवडा करताय तेव्हा. तर इथं मी खोबरंसुद्धा तळून घेते. आता खोबरं तळताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा गव्हासारखा कलर खोबऱ्यांना येतो तेव्हा ते काढायचे असतात, म्हणजे ते व्यवस्थित तळले गेलेले आहेत. जर तुम्ही त्याच्या पुढे खोबरं तळलं तर ते चांगलं लागत नाही, करपतो. त्यामुळं गव्हाच्या कलर येईपर्यंत खोबरं तळून घ्यायचं. तर पहा खोबऱ्याला कलर यायला सुरुवात झाली आहे. आता एकदा कलर यायला सुरुवात झाली ना की खूप पटकन होतात. कलर यायला सुरुवात झाली की खूप वेळा खालीवर करायचं, म्हणजे सगळ्या साईडनी तळलं जातं खोबरं व्यवस्थित आणि एका साईडनी करपत नाही किंवा एका साईडनी कच्चं राहत नाही. तर पहा इथं हा गव्हासारखा कलर आलाय, त्या टायमाला मी हे काढून घेतलंय. मी तुम्हाला दाखवते प्रॉपर कलर असा असतो. तर याचा अर्थ हे तुमचं खोबरं व्यवस्थित तळलं गेलंय. तर चला साईडला काढून घेते हे सुद्धा मी. खोबरं व्यवस्थित तळल्यानंतर मी याच्यात कढीपत्ता ॲड करते.
कढीपत्ता व्यवस्थित त्याच्यातला पाण्याचा अंश जाईपर्यंत परतून घ्यायचा, जेणेकरून तुमचा चिवडा जास्त दिवस टिकल. आता कढीपत्ता ना व्यवस्थित तळला गेलाय कसं ओळखायचं मी तुम्हाला सांगते. तर हा कढीपत्ता आपला तळून झालाय. जेव्हा तुम्ही कढीपत्ता झाऱ्यात घेता तेव्हा वाळलेला कढीपत्त्याचा आवाज कसा येतो, सेम तसा आवाज येतो. जेव्हा तुमचा कढीपत्ता व्यवस्थित तळला जातो तेव्हा कलर ग्रीनच दिसतो जसा ताजा असतो तसा, पण आवाज मात्र वाळलेल्या कढीपत्त्यासारखा येतो. तर चला साईडला काढून घेऊया. आपण लसूण ॲड करतोय. आता गेल्या वर्षी लसूण आपण पूर्ण ठेचून ॲड केलं होतं, यावर्षी मी तसं केलं नाही, त्याचं टरफलं काढलं नाही, पण लसूण ब्रेक केलाय. तर चला लसूण व्यवस्थित परतून घेऊया. गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतायचा, फार अप्रतिम टेस्ट लागते लसणाची. बरं, तुम्ही जो ठेचलेला लसूण असतो त्याची टेस्ट वेगळी लागते आणि जो तुम्ही टरफलाला सहित टाकलेला लसूण असतो त्याची टेस्ट वेगळी लागते, हे लक्षात घ्या. तर पहा, हा लसूण तळला गेलाय. आता एक गोष्ट नोटीस करा, मी व्यवस्थित आतपर्यंत लसूण तळला गेलाय, त्याच्यातलं पाणीचं प्रमाण मी घालवायचा प्रयत्न केलाय. तर अशा पद्धतीने तुमचा लसूण तळला गेला पाहिजे. तर पहा, चला तर मग साईडला काढून घेते लसूण सुद्धा. तर आता आपल्या सगळ्या गोष्टी तळून झाल्यात. आता राहते मोहरी. तर मोहरी जर तुम्ही याच्यात डायरेक्ट टाकली तर ती खूप जास्त तडतडणार आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी पण ॲड करायची आहे. त्या टायमाला काय करायचं, तुमचं गरम तेल एका चमच्यात घ्यायचं आणि मोहरी याच्यात ॲड करायची, जेणेकरून ती व्यवस्थित फुलते पण तळली पण जाते आणि तुमचं तेल पण खराब होत नाही. तर त्याच्यामुळे मी मोहरी अशी ॲड करते आणि हे तेल तुम्हाला डायरेक्ट तुमच्या चिवड्यात ॲड करायचं आहे, जेणेकरून पूर्ण चिवड्याला ह्या मोहरीचा फ्लेवर लागेल या अशा पद्धतीने. तर चला मी ॲड करून घेते. आपल्याला मिरची पावडर ॲड करायची आहे, हळद ॲड करायची आहे, तर आणि तुम्हाला आवडत असेल तर चिवडा मसाला. तर आता सगळ्यात पहिले तेल थंड होऊ द्यायचं. जर गरम गरम तेलात तुम्ही मिरची पावडर ॲड केली तर सगळ्यात महत्त्वाचं ती जळून जाणार, चिवडा काळा दिसणार, काळा पट कलर येतो चिवड्याला, लाल कलर येत नाही. त्याच्यामुळे थंड होऊ द्यायचं तेल व्यवस्थित आणि मग सगळ्या गोष्टी ॲड करायच्या. आता तेल आपलं थंड झालंय, त्या टायमाला मी मिरची पावडर ॲड करते. तर तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही ॲड करू शकता. मी इथं 1 किलो चिवड्यासाठी 4 चमचे मिरची पावडर ॲड केली आहे. तुम्हाला हवी तेवढी तुम्ही करू शकता तुमच्या चवीनुसार. त्याच्यानंतर मी इथं हळद ॲड करते जेणेकरून कलर व्यवस्थित यावा. तर इथं मी एकदम थोडी हळद ॲड केली आहे, अर्धा चमचा म्हटलं तरी चालेल. आणि हे खाली काढून ठेवायचं. इथं आपण तळलेलं आणि चिरमुरं वगैरे सगळं साहित्य असं घेतलंय मी. आणि मगाचं जे आपलं तेल आहे ते सुद्धा थंड झालंय व्यवस्थित. आता ते आपण ॲड करतोय. तर करताना एका ठिकाणी बिलकुल ॲड करायचं नाही, सगळ्या साईडनी ॲड करायचं, म्हणजे मिक्स करताना सोपं जातं या पद्धतीने. तर मी हे ॲड करून घेते व्यवस्थित.
अजिबात एका ठिकाणी करायचं नाही ॲड. आणि जेव्हा केले तेव्हा एक दोन वेळा जेव्हा तुम्ही ॲड केले तेव्हा लगेच वर खाली करायला सुरुवात करायची, जेणेकरून ते मिक्स होतं व्यवस्थित आणि लागलं सुद्धा सगळीकडे जातं, एकाच ठिकाणी ते लागलं जात नाही या पद्धतीने. तर असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं तेल. बाकीच्या काही गोष्टी आपल्या ॲड करायचं राहिल्या त्या करणारच आहोत आपण, त्याच्या आधी हे तेल आपण ॲड करून घेतो व्यवस्थित. तर आता जेव्हा तेल ॲड केलंय त्या टायमाला जर तुम्हाला वाटलं कलर नाही येते त्याच्यामुळे तुम्ही आणखी मिरची पावडर ॲड करचाल, पण असं नाही करायचं. जसं जसं टाईम जातो तसं तसं त्याला डार्क कलर येत जातो, त्याच्यामुळं करू नका, येत जातो डार्क कलर थोड्या वेळाने, जसं जसं मुरत जाईल तसं तसं. जेव्हा तुमची मिरची पावडर ॲड केली आहे त्यानंतर मी याच्यात चवीनुसार मीठ ॲड करते या पद्धतीने. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं साखर आहे, साखरने सुद्धा कलर वाढत जातो, म्हणजे कलर येतो व्यवस्थित मुरमुऱ्यांना. आता हे मिक्स करायचं आणि अगदी मिनिटभर तुम्हाला गॅसवर हा हलवून घ्यायचा आहे, अगदी मिनिटभर, करपू द्यायचं नाही मात्र चिवडा आपला, मिनिटभर गॅसवर हलवून घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर या पद्धतीने. तर चला मी गॅस चालू केलाय ऑलरेडी, तर मी हे हलवून घेतेय अगदी मिनिटभर कलर येईपर्यंत, म्हणजे कलर व्यवस्थित येतो याला. इथं हा चिवडा आपला तयार आहे, अप्रतिम झालाय, कुरकुरीत सुगंधी असा दिवाळीच्या फराळातला असा फराळ आहे हा की जो सगळ्यांना खुश करतो. तर नक्की ट्राय करा ह्या दिवाळीला आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.